पुण्यामध्ये सारसबाग परिसरात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे विजयी फ्लेक्स लावलेले आहेत. या पोस्टरवरती तीन उमेदवार पाहायला मिळत आहेत, एक उमेदवार गायब आहे. आपल्या बाबत आपल्याबरोबर बातचीत करण्यासाठी ज्यांनी पोस्टर लावले अमित बागुले. अमित, तुम्ही निकाल लागण्याच्या आधीच हे पोस्टर लावलेत, तीन उमेदवार आहे, मावळचा उमेदवाराचा फोटो नाहीये, विश्वास नाहीये का?
नाही, विश्वास तर सगळ्यांचा आहे, पण शेवटी आमचं pune शहरामध्ये जर बघितलं तर जास्ती जवळ एक आहे. pune शहराच्या हद्दीमध्ये तीन उमेदवार येतात, जेणेकरून सुप्रियाताईंचा जो भाग आहे तो pune शहरामध्ये येतो, अमोल कोल्हेंचा भाग pune शहरामध्ये येतो आणि धंगेकर तर पुण्याचे आहेत, त्याच्यामुळे तीन जणांचे फोटो आम्ही लावलेत. मावळ पण येणारच आहे असं काही नाही आहे, पण पुण्याच्या हद्दीत नसल्यामुळं फक्त मी एक पुणेकर आणि पुण्याचा काँग्रेसचा पदाधिकारी असल्यामुळं मी हा बॅनरवरती तीन फोटो घेतलेत, दुसरं काही नाही.
हा आत्मविश्वास आहे. भाजपने पण मतदान झाल्यानंतर लगेच मोहोळांचे फ्लेक्स लावले होते, त्यानंतर तुम्ही हा फ्लेक्स लावताय, म्हणजे त्यांनी लावले म्हणून तुम्ही लावताय का तुम्हाला विश्वास?
नाही, पुणेकरांनी मतदारांनी दाखवून दिलेले आहे. जसं भाजपला जे वाटत होतं की खूप मोठी त्यांची लाटबीट काय प्रकार नाही आहे, लोकांना भाजप नकोय, लोक कंटाळलीत. प्रचारात बघितलं आपण, राहुल गांधींची मेहनत बघितलेली आहे, लोकांनी स्वयंपूर्तीने मतदान केले. सगळीकडे फक्त पंजा पंजा, महागाई आणि सगळे प्रश्न मोठे असल्यामुळं मतदारांनी दाखवून दिलेले आहे की खासदार आमचा कोण आहे आता, त्याच्यामुळं आम्ही बॅनर लावलेत. आम्हाला काय भाजपने लावले नाही लावले यांनी फरक पडत नाही आहे. त्या दिवशी जर pune शहराचा तुम्ही जर सगळीकडं प्रत्येक मत तुम्ही फिरल्या सगळीकडं, सगळी लोक स्वतःहून मतदानाला आली होती आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद होतो की आता परिवर्तन पाहिजे, परिवर्तन पाहिजे म्हणून सगळ्यांनी आता काँग्रेसला मतदान केलेलं.
हा पोस्टर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो, एवढा विश्वास आहे. किती मत लीड भेटत
लीड पंचवीस ते तीस हजाराच्या फरकाने धंगेकर साहेब निवडून येतील असं मला आणि आम्हाला खात्री वाटते. आणि सगळे ते येणार आहेत, सुप्रियाताई येणार आहेत, अमोल कोल्हे सुद्धा येणार आहेत, खूप मोठ्या फरकाने येणार आहेत. पण मी पुण्यातलं जर सांगितलं तर पंचवीस तीस हजाराच्या फरकाने आमचा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार.
नाही? अनेक लोक नाराज पाहायला मिळाले होते.
नाराज असून द्यात, नाराज थोडे दिवस असतात पण नंतर नाराजी जाती. आणि ही इलेक्शन लोकांनी नागरिकांनी हातात घेतली होती. जसं बारामतीची सुप्रियाताईंसाठी तिथल्या सगळ्या नागरिकांनी घेतली होती, अमोल कोल्हेंसाठी ते इकडच्या ना मतदारांनी घेतली होती. त्याच्यामुळं आता मला एवढी खात्री आहे की शंभर टक्के आणि फक्त हे तीन मतदारसंघ किंवा मावळ नाही तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि इंडिया फ्रंटचे कमीत कमी अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान खासदार निवडून येतील.
नाही, पर्वतीतून लीड किती आहे?
पर्वतीतनं आम्ही यावेळेस लीड शंभर टक्के देणार, कारण प्रत्येक वेळेस पर्वती सत्तर हजाराचा लीड भाजपला द्यायची, पण ह्यावेळेस पर्वतीतनं भाजपला लीड मिळणार नाही. पर्वतीतल्या नागरिकांनी खूप मतदान चांगलं केलेलं आहे, काँग्रेसला मतदान झालेलं आहे. कारण यावेळेस सगळ्यांनी ठरवलं होतं की नाही आता आपण दहा वर्ष भाजपला संधी दिलेली आहे, आता खूप झालं पण काही फरक झाला नाही. पर्वतीतला आमदार तीन टर्म झाले तरी ते फिरकले पण नाहीत, पर्वतीत कुठे दिसत पण नाहीत. त्याच्यामुळं अँटी भाजप सगळं वातावरण झालेलं आहे आणि त्या दिवशी त्यांच्या चेहऱ्यावरती टेन्शन होतंच. आणि आता इथनं पुढे येणाऱ्या चार महिन्यात आमदारकी आलेली तेव्हा त्यांना कळून जाणार आहे शंभर टक्के.
नाही, पण चार जूनला निकाल आहे, त्याच्या आधीच तुम्ही निकाल लावला.
शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की आम्ही निवडून येणार आहे. चार जूनची वाट बघायचीच नव्हती आम्हाला. चार जूनला आम्ही मोठं सेलिब्रेशन करू अजून मोठ्या याच्यापेक्षा.
नक्की चार जूनला मोठं सेलिब्रेशन करू. त्याआधीच पुण्यामध्ये भाजप असेल, त्यानंतर महाविकास आघाडी असेल, या दोन्ही गटाकडून अ, विजयी उमेदवारांचे जे प- फ्लेक्स आहेत त्यावरती विजयी उमेदवार असा उल्लेख आहे. कॅमेरामन सुमित भोसलेचा सागर आव्हाड, saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.